म्हैसाळ येथे एसटी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात, एकवीस प्रवासी जखमी. मिरज म्हैसाळ येथे आज सकाळी कर्नाटक राज्य परिवहन एसटी बस आणि ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात एकवीस प्रवासी जखमी झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमींवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कर्नाटक एसटी बस म्हैसाळहून कर्नाटककडे जाणाऱ्या मार्गावर जात होती. त्याचवेळी समोरून येणाऱ्या ऊस भरलेल्या ट्रॅक्टरला तिची जोरदार धडक बसली. धडकेनंतर बस चालकाचा ताबा सुटला आणि बस रस्त्याच्या कडेला असलेल्या अंदाजे तीस फूट खोल खड्ड्यात कोसळली. बसमध्ये जवळपास चाळीस प्रवासी होते. अपघाताची माहिती मिळताच म्हैसाळमधील स्थानिक तरुण घटनास्थळी धावले आणि त्यांनी तातडीने बचावकार्य सुरू केले. स्थानिकांनी बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. मात्र बस चालक गंभीर जखमी होऊन बसमध्येच अडकला होता. स्थानिकांनी अथक प्रयत्न करून त्याला बाहेर काढले. अपघातात बस चालकाचा पाय मोडला असून त्याला आणि इतर जखमी प्रवाशांना तातडीने मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस आणि वाहतूक शाखेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अपघातामुळे म्हैसाळ कर्नाटक मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी तातडीने कार्यवाही करत वाहतूक सुरळीत केली. मिरज ग्रामीण पोलीस या अपघाताचा अधिक तपास करत आहेत.
म्हैसाळ आणि कागवाड याच्यामध्ये आपल्या एक S T bus major accident होऊन उलटी झालेली आहे, पलटी झालेली आहे आणि त्यामधील वीस पेशंट आपल्याकडं ॲडमिट झाले. पैकी दहा पुरुष आहेत, नऊ फिमेल आहेत आणि एक लहान बाळ आहे चार वर्षाचं. तर त्याची त्याला थोडीशी मायनर हेड इंजुरी आहे. अ, असे वीस पेशंट ज्यांना मेजर इंजुरी काही नाही आहे, पण थोडंसं मायनर इंजुरीज पण आहेत, अ, पण त्यांना एक ट्वेंटी फोर आवर्स आम्ही ऑब्झर्वेशनसाठी ॲडमिट करतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.